नमस्कार. आता आपण सध्या करमाळा तालुक्यातील कुंभेज फाटा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी पाहिलं तर मराठा आरक्षणाच्या आणि जात पडताळणीच्या विलंबाच्या अनुषंगाने या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातलं आणि करमाळा तालुक्यामध्ये पहिलं रास्ता रोको आंदोलन झालं आहे. त्याचं नेतृत्व जे आहे ते सोलापूर जिल्ह्याचे माऊली पवार असतील, नितीन खटके असतील, सचिन काळे असतील, त्याचप्रमाणे त्या या ठिकाणी ॲडव्होकेट आहेत, ॲडव्होकेट साहेब आहेत, या सर्वांनी नेतृत्व केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. आणि येत्या 29 ऑगस्ट रोजी जे जरांगे पाटलांनी आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि चलो मुंबई असा जो नारा दिलेला आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी हे सर्वजण उपस्थित झाले आहेत. नेमक्या काय त्यांच्या भावना आहेत, त्या काय प्रतिक्रिया आहेत, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आज रास्ता रोको या ठिकाणी आंदोलन झालं, सोलापूर जिल्ह्यातलं पहिलं आंदोलन आपण या ठिकाणी सांगितलं आहे, सुवर्ण अक्षराने लिहावं आज सांगितलं, काय सांगाल?
विषय असा आहे की सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त कुणबी नोंदी या तालुक्यात सापडल्यात, करमाळ्यामध्ये. ह्या तालुक्यात सगळ्यात जास्त दाखले वितरित झालेत, पण ते नुसते दाखले घेऊन फायदा नाही आहे. आता सर्व उच्च शिक्षणातली मेडिकलच्या असू द्या, इंजिनिअरिंगच्या असू द्या, फार्मसीच्या असू द्या, मॅनेजमेंटच्या असू द्या, हे प्रवेश प्रक्रिया चालू आहे आणि त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये 4 सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ दिली आहे. पण साहेब, मेडिकलच्या ॲडमिशनला तुमची 4 सप्टेंबरची मुदत ही फक्त महाराष्ट्राला लागू होती, ही नॅशनलला लागू होत नाही आहे. आमचं म्हणणं असं आहे की जे मुलं मुली विद्यार्थी मेडिकल कॉलेजला जाणार आहेत त्यांना तुम्ही मुदत देऊ नका, त्यांची तातडीनं व्हॅलिडिटी करून द्या, त्यांची जात पडताळणी करून द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे. मागच्या वर्षी सबमिट केलेल्या प्रकरणामध्ये ई सेवा केंद्रामध्ये काय झालं आहे, त्यांनी अर्ज भरून टाकले, ईमेल आहे कोणाला कळत नाही. तुमच्या मोबाईलवर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज आला पाहिजे, SMS आला तर तुम्हाला कळतंय. जात पडताळणी ऑफिस काय करते, तुम्हाला मेल केला म्हणते, तिथे जाऊन मेल काय कळत नाही लोकांना. आमचं त्यांना असंही पत्र दिलं की बाबा तुम्ही SMS करा, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज द्या, हे त्यांना निवेदन दिलं रीतसर. काय झालं, मेल दिलाय कोणाचा नंबर, ते ई सेवा केंद्रावाल्याचा, ते मेल सगळे देतात त्याला. आता ह्यांची कास्ट व्हॅलिडिटी आहे, ह्यांच्याकडे मेल नाही आहे, मेल कोणाचा नंबर आहे, त्या ई सेवा केंद्रावाल्याचा. हे कन्फ्युजन असं झालं की ती प्रकरणं सगळी प्रलंबित राहिलेत. ऑफिस म्हणते की आम्ही निकाली काढली, ॲक्च्युलीमध्ये जाऊन बघायला गेले तर ती प्रकरणं सगळी तशीच पेंडिंग आहे. मग आज त्यांच्या ऑफिसने ॲश्युरन्स दिले की एकाचंही शैक्षणिक नुकसान होणार नाही, लवकरात लवकर आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांची जात पडताळणी करून देऊ. त्यासाठी हे आज जात पडताळणी ऑफिसच्या विरोधात आजचं जात हे आमचं आंदोलन होतं आणि ते खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद करमाळा तालुकावासियांनी दिलं. त्या सर्व समाज बांधवांचं मी आभार मानतो.
खरं तर येत्या 29 तारखेला आपलं जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे हे मोठं आणि भव्य दिव्य असं आंदोलन मुंबईकडे धडकणार आहे आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी सर्वांनीच करमाळा तालुकावासियांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं असंही सांगितलं. काय नियोजन आहे, किती सोलापूर जिल्ह्यातनं समाज बांधव जाणार आहेत किंवा किती वाहनं इथून जाणार आहेत?
जरांगे पाटलांनी घरटी एक वाहन निघायला पाहिजे असं आवाहन केलं आहे. काय झालं आहे, मी OBC झालो आहे, मला कुणबी सर्टिफिकेट मिळालं आहे म्हणून मी घरी बसणार नाही आहे.
तसं ह्या बांधवांना आम्ही आव्हान केलं, आपण ज्यांना मिळालं नाही त्यांच्यासाठी ताकदीने ज्यांना मिळालंय ते लोक सगळे निघणार आहेत. म्हणजे मिळालेले आणि न मिळालेले ह्या सगळ्यांनीच जायचं आहे. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, कुणबी आणि मराठा एकच आहेत. शासनानं तो GR पारित करावा आणि तमाम सगळ्या मराठ्यांना OBCमध्ये 83 नंबरच्या कुणबी मराठा ह्या बेसवर OBCतून आरक्षण द्यावं. ज्यांचे आता कुणबी नोंदी सापडले नाहीत ते नाहीत का मग? तुम्ही विदर्भातले सगळे मराठे कुणबी गेले, तुम्ही कोकणातले सगळे मराठे OBCमध्ये घेतले. अडचण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राची. जरांगे पाटील लढतायत, त्यांना बळ देण्यासाठी 29 ऑगस्टला मुंबईमध्ये चाल करणार आणि जाणार.
मराठा आंदोलक किंवा मराठा समाजाचे नेतृत्व करणारे जे काय नेते मंडळी आहेत अशांना टार्गेट केलं जातं आहे असंही मग आपण सांगितलं. त्यामध्ये विजय घाडगे असतील किंवा इतर आणखी एक दोन जणांची नावं घेतली आणि आता जरांगे पाटील यांचा कुठेतरी नंबर आहे अशा प्रकारचं कुठेतरी विधान झाल्याचं आपण सांगितलं. काय नेमकं काय हे नेमकं राजकारण चाललंय काय नेमकं आणि ह्याचं मागं काय खरं राजकारण काय?
या चळवळीत काम करणारे स्वर्गीय संतोष देशमुख असतील, आमचा पैठणचा आतिश गायकवाड असेल, लातूरचे विजय घाडगे असतील किंवा प्रवीणदादा गायकवाड असतील, या चळवळीतल्या लोकांना टार्गेट करायचं चाललेलं आहे. 8 दिवसापूर्वी पहिल्या मजल्यावरून लिफ्ट कोसळली, जरांगे पाटील ज्या लिफ्टमध्ये होते ते. म्हणजे ही चळवळ चेक करायला सरकार की यांना कुठंपर्यंत त्रास होतो. पण जरांगे पाटलाच्या केसाला धक्का लावला ना, हे सगळे नष्ट होतील, एवढं जास्त तुमच्या माध्यमातून सांगतो. हे सोपं नाही आहे. हे तुम्ही हल्ले करता ना आमच्या लोकांवर, हे एवढं सोपं नाही. ते विजय घाडगे आमच्या चळवळीतला कार्यकर्ता आहे, समाजाला न्याय मिळाला म्हणून लढत असाल तर त्याच्यावर तुम्ही हल्ला करताय. तुमचे मंत्री पत्ते खेळत बसतात सभागृहात, त्याचा जाब त्याच्या प्रदेशाध्यक्षाला विचारला म्हणून त्याच्यावर हल्ला करताय. आतिश गायकवाड अन्याय झाला तिथं आवाज उठव म्हणून त्याला त्याच्यावर हल्ला करताय. संतोष देशमुख गावकऱ्यातला दलित समाजाचा सिक्युरिटी गार्ड आहे, तिथला वॉचमन, त्याच्यावर का हल्ला केला म्हणून जाब विचारला म्हणून त्याला खलास करताय. त्यांना जाब विचारलाच नाही, दादागिरी आहे, मोगलाई आहे. असं जर तुम्ही कराल तर तुम्हाला निश्चित चांगला धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार.
जरांगे पाटलांनी सुद्धा इशारा दिलेला आहे की मराठा समाजाच्या कोणत्याही मुलांवर किंवा व्यक्तीवर जर प्रशासनाने किंवा शासनाने काठी उचलली तर त्या दिवसापासून महाराष्ट्र बंद असेल, हा कडक इशारा दिलेला आहे.
100% ना साहेब. जरांगे पाटलांची निर्मिती हे शांततेच्या मार्गानं, सत्याग्रहानं, गांधीवादी मार्गानं, उपोषणानं आंदोलक तयार झाला तो. तुम्ही गांधीवादानं नाही, संविधानाच्या विरोधात काम करता तुम्ही. मग आम्ही आंदोलन करतोय, आमची कळ मागच्या 42 वर्षाची आहे आणि तर तुम्ही दखल घेणार नसेल तर आंदोलन करायचं नाही आम्ही. आणि त्या आंदोलन करत्यावर जर हल्ले होणार असेल तर 100% एक दिवशी राज्यातलं शासन चालणार नाही. आम्ही त्या दिवशी सगळा महाराष्ट्र बंद करू.
येत्या काळामध्ये जसं आता आपण सांगितलं की बाबा जात पडताळणीचा विषय असेल, आरक्षणाचा विषय असेल, खरंच आपल्या आंदोलनाची दखल प्रशासन किंवा शासन घेईल का? आणि त्याच्या पुढे जाऊन ज्या आरक्षणाचा जर विषय सांगितला तर आरक्षण जसं संविधानामध्ये आहे परंतु दिलं जात नाही, मग प्रशासन शासन ह्या सर्वच या दोन्ही बाबतीत उदासीन दिसतंय. आंदोलनातनं खरंच फायदा होईल का?
आंदोलनातनं फायदा झाला आहे मागील 10 वर्षात, सारथीच्या माध्यमातून झाला आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून झाला आहे. पण खरी लढाई ही आमची आरक्षणाची. आरक्षणातनं प्रशासनामध्ये यायचं आहे, आरक्षणातनं आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या मुलाला उच्च शिक्षण घ्यायचं आहे, आरक्षणातनं शासकीय नोकऱ्या आम्हाला घ्यायच्या आहेत. त्या जर तुम्ही देणार नसाल तर काळाच्या कसोटीवर आत्ता ज्या ज्या बांधवांना आमचे OBC certificate मिळाले, मोठ्या प्रमाणात मिळाले, आता जे मिळत नाहीत त्यांच्यासाठी जी लढाई आहे. जरांगे पाटलांना सांगितलं की त्यांनी 10% SCBC आरक्षण दिले. SCBC आरक्षण आजही म्हणतोय आम्ही मागितलेलं नव्हतं आणि तुम्ही दिले. आमची मागणी ठाम आहे, आम्हाला OBCतून 50%च्या आतलं आरक्षण पाहिजे आणि तेच आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकू शकतं. त्या आरक्षणासाठीची ही लढाई आहे आणि ते आरक्षण मिळाल्याशिवाय ही लढा, ही चळवळ शांत बसणार नाही.
आरक्षण हे संविधानातलं आहे, परंतु तरीसुद्धा संविधानाचीच अंमलबजावणी योग्य प्रकारे होताना दिसून येत नाही. मग तरी मग शासन तुमच्याविषयी उदासीन कुठेतरी दिसून येतंय. आंदोलन केलं गेलं तरी दखल घेतली जात नाही.
आंदोलन केल्यानंतर दखल घेतली आहे म्हणून तर ते गटोड सांगितलं ना, कुठं सापडलेत नोंदी?
शासन म्हणजे
नोंदी सगळ्या शासन दरबारी सापडलेत आमच्या.
नाही नाही विषय संविधानातला आहे, मिळणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे, तरीसुद्धा आंदोलन करावं लागतंय.
राजकीय कार्यकर्त्यांची मानसिकता याला कारणीभूत आहे. आमच्या समाजाचे म्हणून जे लोकप्रतिनिधी म्हणून आज सभागृहात बसतात, मग ते लोकसभेत असो विधानसभेत असो, ते सक्षम नाही आहेत. हे आमच्या मराठा समाजाचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. त्यांना काय वाटतंय, यांना बाकीची लोक मतदान आम्हाला करणार नाहीत म्हणून भीतेत. अरे तुमचं कल्याण होईल आयुष्याचं, तुम्ही समाजाची बाजू घ्या. अजूनही आव्हान करतोय आमदार खासदारांना मराठा समाजाच्या, योग्य वेळ आहे, तुम्ही समाजाची बाजू घ्या, तुम्ही संसद बंद पडा, तुम्ही विधानसभा बंद पडा आणि उतरा समाजासाठी रस्त्यावर. एकटं जरांगे पाटला मागं आम्ही तर ताकदीनं आहेच, पण तुम्हाला भविष्यात जर सभागृहात जायचं असेल तर या समाजाचं मतदान लागणार नाही. आणि तुम्ही आमदार खासदार का आमची मतदान घेतल्याशिवाय झालेलं नाही. आम्ही मतदान केलं नाही का तुम्हाला? मग तुम्ही आमची बाजू का मांडत नाही? आम्ही चुकीच मागतोय का? संविधानिक मागतो ना, ज्याचे पुरावे आहेत. आणि तुम्ही जर आमची दखल घेणार नसाल तर निश्चित पुढच्या वेळेस तुम्ही सभागृहात दिसणार नाही.
करमाळा पंचायत समितीचे माजी उपसभापती आहेत दत्तात्रय सरडे. काय सांगाल काका, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालेलं आहे.
जे काही मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ते अजूनपर्यंत काय शासनाने दिलं नाही. त्याच्यासाठी मुंबईला 29 ऑगस्ट रोजी जो मोर्चा जाणार आहे त्या मोर्चासाठी आव्हान करण्यासाठी आज सोलापूरवरून माऊलीदादा असतील, आमचे राजनभाऊ जाधव असतील, तळेकर आपले तुम्हाला वकील साहेब असतील, हे सगळेजण आले होते आणि त्यांनी चांगलं प्रबोधन करून मराठा आरक्षण आपल्याला का मिळवायचं आहे त्यांनी इथं योग्य प्रकारे सांगून आज मराठा समाजाला मुंबईला जाण्यासाठी उत्तेजित केले. आणि सर्व तुम्हाला सांगतो, करमाळा तालुक्यातला तरुण बांधव, मराठा समाज सगळा 29 ऑगस्टला मुंबईला जाणार आहे. आणि मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्यानंतरच मनोजदादा जरांगे यांनी सांगितल्याप्रमाणे आरक्षण घेतल्यावरच माघारी येणार आहे, एवढं मात्र निश्चित आहे.
प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप तळेकर आहेत की दखल घेतली जाते, परंतु आता मुंबईला तेवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात रेटा लावणं गरजेचं आहे. काय सांग?
आज या ठिकाणी आज कुंभेज फाटा इथे सचिन काळे अध्यक्ष आमच्या मराठा सेवा संघाचे आणि सोलापूर जिल्ह्याचे शिष्टमंडळ माऊलीदादा असतील, राजूनान्ना असतील, वकील साहेब असतील, महेश पवार असतील, यांनी या शिष्टमंडळाच्या नेतृत्वाखाली आज कुंभेज फाटा येथे आंदोलन पार पडलं. यात आंदोलनामध्ये हे जो विशेष शिक्षणासाठी आहे माऊलीदादा बोलल्याप्रमाणे हे तर इथं आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांना तर दाखवूच, पण जे दादांनी जे आंदोलन मुंबईसाठी 29 तारखेला जे पुकारले, जोपर्यंत मराठा समाजाला 50% आतमधलं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाज मुंबई सोडणार नाही. आणि करमाळा तालुक्यात ताकदीने आम्ही जास्तीत जास्त गाड्या कशा निघते, जास्तीत जास्त मराठा समाज कसा निघेल यासाठी गावोगावी बैठका सुरुवात करून आम्ही 27 तारखेला इथून 27 ते 28 तारखेला इथून आम्ही पुणे इथं जाणार आहे आणि ताकदीने मराठा समाज या गोष्टीसाठी मुंबईमध्ये उतरणार.
या ठिकाणी खरं तर एक अभ्यासपूर्ण मांडणी केली वकील साहेबांनी. वकील साहेब, खरं तर आपल्या बोलण्यातून सुद्धा सांगण्यात आलं की ही आपली शेवटची लढाई नसून ह्या अंतिम टप्पा आहे आणि कुठंतरी ह्या टप्प्यातून आपल्याला साध्यच करून यायचं आहे. आणि आज आपण असंही सांगितलं की कोणीसुद्धा म्हणजे घाबरायचं नाही, मागं सरायचं नाही. आपण एकेकाळीचे म्हणजे महाराष्ट्र किंवा देश सगळा पादांक्रात केलेला आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचे छत्रपतींचा सुद्धा तुम्ही दाखला दिला आहे. मोठ्या प्रमाणात समाज बांधव त्या ठिकाणी येतील.
अहो वास्तव आहे ना, शिवाजी महाराजांनी फक्त 14-15 मावळ्यांपासूनच स्वराज्याची निर्मिती सुरू केली होती. शिवाजी महाराजांनी सगळ्यात जास्त किल्ले हे आमोशाला घेतले आणि किल्ला घेतल्यानंतर सकाळीच त्या किल्लेदाराला कळायचं की शिवाजी महाराजांनी किल्ला घेतला आहे. हा महाराष्ट्र आपला आहे, आमचा आहे. मराठा समाजानं कायम मोठ्या भावाची भूमिका या महाराष्ट्रामध्ये निभावली आहे. सगळ्या बहुजन समाजाला एकत्र घेऊन काम करण्याचं त्या ठिकाणी काम केलं आहे. आजसुद्धा करमाळाकरांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी पक्षभेद विसरला आहे, जातीभेद विसरला आहे. सगळी बहुजन समाजातली, सगळ्या पक्षातली, सगळ्या संघटनेतली माणसं आज या गरजवंत आणि गोरगरीब मराठ्यांच्या लेकराबाळांच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी एकत्रित रस्त्यावर येऊन उभारली होती. माझं म्हणणं मगाशी तेच होतं, आता हेच आहे की ज्याला पहिल्यांदा अन्यायाची जाणीव होते ना, त्याला अन्यायाविरुद्ध लढायची प्रेरणा मिळते. आणि मला वाटतं की व्हॅलिडिटी ऑफिसच्या विरोधामध्ये करमाळा तालुका हा जिल्ह्यातला, राज्यातला पहिला तालुका असेल ज्यानं रस्ता अडवला आणि एवढ्या प्रचंड आणि भव्य मोठ्या प्रमाणावर कशाचीही पर्वा न करता रस्ता अडवला. आजपर्यंत सरकारी कार्यालयामध्ये लपवून ठेवलेले दाखले निघाल्यानंतर पुन्हा मराठ्यांची फक्त आणि फक्त अडवणूक करायची म्हणून व्हॅलिडिटीची सर्टिफिकेट जर थांबवले जात असतील आणि 150-150 किलोमीटरवरून करमाळकरांना सोलापूरच्या व्हॅलिडिटी ऑफिसला जाऊन दिवस दिवस थांबून हाती काहीच मिळणार नसेल, तर करमाळकरांचं कुठं चुकलं? इथून पुढं जर व्हॅलिडिटी ऑफिसनं त्याचा कारभार नाही सुधारला तर करमाळकरांचं याच्यापेक्षाही भव्य मोठं आंदोलन त्या ठिकाणी होईल. विशेष म्हणजे ते आंदोलन सोलापूरमध्ये होईल आणि सोलापूरची टीम या करमाळकरांच्या आंदोलनामध्ये शर्ट काढून पहिल्यांदा त्या कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करेल.
तर नक्कीच हे होते करमाळा तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील मराठा समाजाचं नेतृत्व करणारे ही सर्व जाणकार मंडळी होती, जे आत्ताच थोड्या वेळापूर्वी भव्य असं रास्ता रोको आंदोलन झालं. मराठा आरक्षण आणि जे काय जात पडताळणीच्या विलंबाच्या अनुषंगाने या ठिकाणी जे आंदोलन झालं त्याचं ह्या सर्वांनी नेतृत्व केलं. अभ्यासपूर्ण मांडणी करत असताना त्यांनी सांगितलं की जर हे जर आम्हाला लवकर आरक्षण मिळालं नाही किंवा जो विलंब होतो हा विलंब जर लवकरात लवकर टाळला गेला नाही तर येत्या काळामध्ये सोलापूर या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन हे मोठ्या प्रमाणात केलं जाईल आणि सोलापूर येथील पदाधिकारी त्यात अग्रभागी असतील. त्यामुळे प्रशासन किंवा शासन या सर्व आंदोलनाची कितपत दखल घेतं हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कुंभेज येथून कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.